दिनरात येड्यासारखा झिजलोय ग तुझ्या गल्लीत, फक्त तू दिसावीच याच अपेक्षेने. खूप स्वप्न रंगवलीत आपल्या संसाराची, ते डोळ्यातच विझली फुलण्याआधी. गम नाहीये जरी तू नाही भेटलीस, अगं तुला बघणंही सुखावून जायचं मला. तुझ्या आठवणी रोमांच उभा करतात शरीरभर, थरारून जातो झालेल्या नजरा नजर आठवून आजही. खरं सांग, तुला माहीत होतं ना की मी तुझ्यावर लट्टू झालोय ते? बस तुला कळावे इतकीच माफक इच्छा होती. आणि अधेमध्ये तूही मला हसून मागे वळून पाहत दाद द्यायचीस, आठवतंय ना? खरं सांगू, अगं मी ठरलो फाटक्या खिशाचा, उपाशी पोटी घर चालत नाही याचं भान असलेला. आणि आता आता वय झालंय, तूही अधूनमधून येतेस गल्लीत, मला बघितलेस की सुरकुतलेला चेहरा लपवतेस, क्षणभर रेंगाळतेस उभ्या जागी, मी आता तरी काही बोलेन या आशेने. आणि मी विमनस्क होऊन पाहत राहतो तुला एकाच जागी थिजल्यासारखा. खरं सांगतो, अग मी अगोदरच ठरवलेलं होतं आजन्म अविवाहित राहायचं तुझ्या आठवणींसोबत. एक विचार, पण तू लग्न का केलं नाहीस? हा प्रश्न नेहमीच भेडसावत आलाय मला, पोखरून काढतोय मला आतल्या आत ज्या ज्यावेळी तुला पाहतो. आणि आजही हिंमत होत नाही तुला विचारण्याची की तू लग्न का केलं नाहीस? घुसमटून जातो अव्यक्त राहण्याच्या श्रापाने स्वतःलाच कोचत टोचत आजही आजही.